पण या ठिकाणी उपस्थित नाहीये, ते आपण नंतर घेऊ. दुसरे सत्कार मूर्ती आहेत संदीप जयसिंग हांदे. संदीप जयसिंग हांदे यांचा आपण या ठिकाणी सत्कार करीत आहोत. की युवराज हांदे यांना विनंती करतो की संदीप जयसिंग हांदे यांचा सत्कार करायचा आहे. आणि ग्राम समृद्धी सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस पुणे येथे संपन्न झाला होता. आदर्श ग्रामपंचायत अधिकारी या ठिकाणी निवड झालेली आहे. शिवसेना शाखेच्या वतीनं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. किशोरजी आयरे, युवराजजी आयरे, सॉरी युवराजजी हांदे, कृपया सन्मान करायचा आहे संदीप जयसिंग हांदे यांचा. आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सपोर्टिंगला जायचं आहे. समोर एक सुंदर असा फोटो काढून घ्या.
ग्राम समृद्धी सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस पुणे येथे संपन्न झाला होता. आदर्श ग्रामपंचायत अधिकारी म्हणून यांची निवड झालेली आहे. शिवसेना शाखेच्या वतीनं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. धन्यवाद मान्यवर. थांबा, जाऊ नका मान्यवर, बसू नका. आता एवढे जरा उभेच राहा, सपोर्टिंग करा. दुसरा सन्मान आहे या ठिकाणी आपलाच आहे युवराज मारुतीराव हांदे, किशोरदादा आयरे, विलासभाई आयरे, कृपया यांचा सन्मान करायचा आहे. युवराज मारुती हांदे, युवराज मारुती हांदे शिवसेना लांजा उपतालुका प्रमुख या पदी निवड झालेली आहे. या वतीने शिवसेना शाखेच्या वतीने अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. एक रिंगणे गावसाठी एक मानाची बाब आहे की आपला एक तालुकास्तरीय आपला या ठिकाणी एक माणूस गेलेला आहे, त्यासाठी शिवसेना शाखेच्या वतीनं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. शिवसेना उपतालुका प्रमुख पदी या ठिकाणी निवड झालेली आहे त्यांची. सगळे सपोर्टिंगला राहा तरच फोटो येतील, पाठीमागे दिसणार नाहीत. नो बरचूक. आणि या ठिकाणी एक नाही, आपण एक अमर गणपत खामकर कृषीरत्न पुरस्कार मिळाला होता, पण मला वाटतं या ठिकाणी उपस्थित नाही आहेत ते, तर ते आपण नंतर घेऊ. काही मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. नाही हरकत नाही, या सपोर्टिंग पार्टनर
या ठिकाणी शिवसेना सहकार सेनेचे जिल्हा संघटक या ठिकाणी चंद्रकांत शिंदे साहेब उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत. या ठिकाणी शिवसेना विभाग प्रमुख, भांबेड विभाग प्रमुख मंगेशजी जाधव यांचंही स्वागत. त्याचबरोबर उपस्थित असलेले त्यांच्या समोर उपस्थित असलेले आमचे उपविभाग प्रमुख महेंद्र गांगण, त्याच्यानंतर संदीप जाधव या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत.
विनोद हंदे स्वागत करा. श्री चंद्रकांत शिंदे यांचे स्वागत टाळ्यामध्ये. विभाग प्रमुख मंगेश जाधव यांचंही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. उपविभाग प्रमुख महेंद्र श्री गांगण यांचंही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. साहेब थोडंसं पुढे या, युट्यूब लाईव्ह चालू आहे. संदीप जाधव हरदगडे यांचंही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. धन्यवाद साहेब, बरं वाटलं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. चला, ओके, या ठिकाणी आपले एक सहकारी मित्र राजेंद्र साहेब आयरे आणि सौ श्रावणी संदीप गुरव यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्याच्यात एक दोन मिनिटं फक्त केक कापून घ्यायचा आहे. सगळ्यांनी पटकन सगळ्यांनी उभं राहायचं. नाही मग शुभेच्छा, ठीक आहे, मग पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देऊ. ठीक आहे, वेळ वेळ वाया जाऊ नये म्हणून आपण इथे थोडासा सूचना आले की आपण केक वगैरे आता इथे कापत बसू नका, स्टेजच्या नियोजन मध्ये बिघडेल.
या ठिकाणी उपस्थित जे स्पर्धक आहेत त्यांनी आपल्या गाड्यांना मैदान दाखवून घ्यायचं आहे.
श्रावणी संदीप किशोर आयरे,
या ठिकाणी स्पर्धेचं उद्घाटन झाल्यानंतर आपल्याला ते ती संधी देण्यात येणार नाही आहे, लक्षात घ्या.
राजेंद्र साहेब आयरे, एकदा जोरदार टाळ्या. आपला हक्काचा माणूस, काय पण काम सांगा तो करणार म्हणजे करणार, साम दाम दंडभेद असं काहीच नाही, जे काय काय सांगाल ते करणार म्हणजे करणारच. ते म्हणजे त्यांचं नाव आहे राजेंद्र साहेब आयरे. मला वाटतं छप्पनवा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते, हर हर महादेव. सौ श्रावणी संदीप धुळप ग्रामपंचायत सदस्य यांचाही वाढदिवस आहे या ठिकाणी. युगंधर हांडे आलेत का? युगंधर हांडे आलेत का? एक महिला बोलवा ना, एक महिला सदस्य बोलवा ना, एक महिला सदस्य या ना तिकडे. यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. संदीप धुळप कृपया आपण सपोर्टिंगला थांबायचं. हा काकी, तुम्ही सन्मान करायचा आहे श्रावणी संदीप धुळप ग्रामपंचायत सदस्य, तुम्हाला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. श्रावणी संदीप धुळप ग्रामपंचायत सदस्य रिंगणे, उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छित शिवसेना शाखा रिंगणे. सन्मान, धन्यवाद. हॅलो, एक मिनिट, हा मी रवींद्र हांडे यांना विनंती करतो की आपण एक दोन मिनिटात प्रस्तावना करून घ्या.
हॅलो, जय महाराष्ट्र. शिवसेना युवा युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा यांच्या विद्यमान सहकार्याने आयोजित पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा दोन हजार पंचवीस या नांगरणी स्पर्धेसाठी आपण सर्वजण उपस्थित झालेले आहात. रिंगणे गावचे ग्रामदैवत श्री केदारलिंग महाराज, श्री देसासूर महाराज, श्री गांगो महाराज, श्री महालक्ष्मी महाराज माते आणि इतर गावातील सर्व दैवत यांच्या चरणी नतमस्तक होऊन हा कार्यक्रम इथे त्यांच्या कृपा आशीर्वादाने सुरू झालेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रिंगणे शाखा आणि युवासेना यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज दिनांक पंचवीस पाच सात दोन हजार पंचवीस रोजी भव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची स्थापना केली. पक्षाची ध्येय धोरण ठरविताना तीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण समोर ठेवून पक्षाची वाटचाल सुरू झाली. नोकरीमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याबाबत मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देऊन आणि आज मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या पक्षाचे आम्ही शिवसैनिक आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कोरोनाच्या काळात आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेले काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. वर्ल्ड ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक आरोग्य संघटना यांनी देशातील पाच मुख्यमंत्र्यांच्या यादीत प्रथम क्रमांक या आमच्या उद्धव साहेबांना दिलेला होता. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कुटुंब प्रमुख हा किताब बहाल केलेला आहे. आता आपली सर्वांची ही जबाबदारी आहे. गेल्या काही दिवसामध्ये पक्षामध्ये बराचसा बराचसा थोडासा फरक पडला. फरक पडला म्हणण्यापेक्षा थोडंसं मागे पुढे झालेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा आपण सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहात, त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. अशीच आपली आपला शिवसेना पक्षाच्या मागे आपण उभं राहावं आणि आपले आपण आशीर्वाद द्यावेत आणि आपण मतदार म्हणून आपलं मतदानाचं काम योग्य ठिकाणी
करावं. आपल्याला माहीत आहे की या सध्याचं ते सरकार आहे ते कसं निवडून आले आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि मला मध्यंतरी एक असं ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं की पहिली शिवसेना आणि आताची शिवसेना याच्यामध्ये खूप फरक जाणवतोय. त्याला कारण असं होतं की त्यावेळेस राज्यकर्ते वेगळे होते, आजचे राज्यकर्ते वेगळे आहेत. आजचे राज्यकर्ते हे मनामध्ये दुजाभाव ठेवून राज्य करतात. त्यावेळी जरी आम्ही अनेकदा जरी तुरुंगात घेतलो, पोलीस स्टेशनला गेलो, तुरुंगात टाकलं आम्हाला, आतमध्ये बंद केलं, तरी आम्हाला अनेक गुन्हे दाखल होत नव्हते. पण आज गुन्हा केला नसता तरी सुद्धा आमच्यावर गुन्हा दाखल होतोय. त्यामुळे थोडीशी शिवसेना शांत आहे असं आपल्याला वाटतंय, पण आता शांत राहणार नाही. आपण सर्वजण एकत्रितपणे आपण काम करायचं आहे आणि पुनश्च आपल्याला एकदा विधानसभेवरती भगवा झेंडा फडकवायचा आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य समजून आम्ही उद्धव साहेबांना इथून शब्द देतो की रिंगणे गाव आणि रिंगणे गावच्या परिसरातील सर्व मतदार आपल्या सोबत आहेत आणि गेल्या अनेक निवडणुकीमध्ये रिंगणे गावातून आपल्याला बहुमत मिळाले आहे आणि आजूबाजूच्या परिसरात सुद्धा आम्हाला बहुमत मिळाले आहे आणि अशीच आपली कृपा आमच्यावर राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रवींद्रजी हांदे. अतिशय सुंदर आणि कमी वेळात आपण या ठिकाणी सादरीकरण केलं, त्याबद्दल धन्यवाद. श्री गणेश खामकर उपविभाग प्रमुख वाखेर या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यांचंही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. श्री युवराजी हांदे यांना विनंती करतो की आपण गणेश खामकर उपविभाग प्रमुख यांचं स्वागत करायचं आहे. Wait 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 re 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 retake once more once more. Ganesh Khamkar Saheb once more. ए बाबू, हो पुन्हा एकदा पुन्हा एकदा बाबू,
ओंकार दाखवला मी. ओंकार हा कॅमेरा आहे, तू इकडे मैदान दाखव. इकडे इकडे नाही नाही आहे हो, कॅमेरा आहे तिथे, कॅमेरा आहे तिथे, तो दाखव, तू फिरव.
चला thank you Ganesh Khamkar साहेब या ठिकाणी उपस्थित, thank you. कृपया बसून घ्या, चालेल. यानंतर आपल्या समोर श्री चंद्रकांत शिंदे यांना मी विनंती करतो की आपण एक दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
नाही नाही त्यांना सांगतो कॅमेरा इकडचा चालू आहे म्हणे.
उपस्थित सर्व स्पर्धकांनी आपल्या जनावरांना मैदान दाखवून घ्यायचं आहे. उपस्थित सर्व स्पर्धकांनी आपल्या जनावरांना कृपया लगेचच मैदान दाखवून घ्या. थोड्याच वेळात या स्पर्धेचा शुभारंभ होतोय. नंतर कुणालाही मैदानात सोडलं जाणार नाही, लक्षात घ्या.
चंद्रकांत शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करा.
आवाज कमी आहे रे, कारण आवाज तिकडचा खेचत नाही आहे, लांब आहेत ना भोंग.
सर्वांना जय महाराष्ट्र.
हां भोंगे पण लांब आहेत ना. थांब थांब,
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे,
भोंगे पण लांब आहेत ना तिकडे, त्यामुळे आवाज खेचत नाही रे व्यवस्थित, आणि बाहेर टाकू शकत नाही आपण, लांब खूप आहे.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करतो.
महाकोकण
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, तुमच्या आमच्या सर्वांचे कुटुंब प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साहेब, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्राचं या कोकणचं वैभव माजी खासदार शिवसेना नेते सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, या रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ताजीराव कदम, रवींद्रजी डोळस, आमचे सगळे वरिष्ठ आणि या आजच्या
साऊंडचा प्रॉब्लेम येतोय रे, कमी करतोय साऊंड. ते पडला ऐकला रे. कसा येतोय आवाज? ना तुम्ही हे केला असतं.
चिखल नांगरणी स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन करणारे रिंगणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रिंगणे शाखेच्या वतीने या आजच्या का स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आवाज कमी जातोय रे इकडे.
या आयोजनात प्राधान्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या स्पर्धेचे सर्वे सर्व आमचे सहकारी सन्माननीय युवराजजी आंदे, त्यांचे सहकारी विनोदजी आंदे आणि सर्व शाखा शाखेतील शिवसैनिक आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि या स्पर्धेला आलेले सर्व सन्माननीय. खरं तर शिवसेनेचं हे ब्रीदवाक्य राहिलेलं आहे आणि कार्यपद्धती राहिलेली आहे. बाळासाहेबांनी आम्हाला सर्वांना शिक तीच शिक्षण दिलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याचाच एक भाग म्हणून की ही शेतकऱ्यांच्या आवडीची आणि त्यांना भावेल असं या प्रकारची स्पर्धा या रिंगणे शाखेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने याचं हे आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनासाठी उपस्थित आमचे सहकारी विभाग प्रमुख भांबेड विभाग प्रमुख सन्माननीय मंगेशजी जाधव, आमचे उपविभाग प्रमुख सन्माननीय महेंद्र गांगण, शिवसहकार सेनेचे विभाग संघटक सन्माननीय संदीप जाधव आणि सर्व उपस्थित. खूप चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी स्पर्धा पार पडली आणि या पंचक्रोशीतील सर्व.